Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मेळसांगवे येथे महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रम संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील मेळसांगवे येथे महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मेळसांगवे या गावात जुन्या वस्तीत असलेल्या पवित्र पावनभूमीवर तापी पूर्णा नदीच्या संगमावरती वसलेले महादेवाचे मंदिर आहे. या मंदिराची रहस्यमय कथा अशी आहे की हे महादेव मंदिर देवराज्यातील आहे. त्या राज्यात हे महादेव मंदिर देवदूतांच्या हातून बनलेले आहे. हे मंदिर चमत्कारिक आहे. या मंदिराच्या सभोवतालचे वातावरण निसर्गरम्य आहे. यावर्षी खंडित झालेला नंदीदेव होता, त्याला चांगला करून त्याची स्थापना महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यात आली. नंदीदेवाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हा सण हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. या दिवशी शिवाचे स्मरण करतात व उपवास करतात. या प्रसंगी महाशिवरात्री निमित्त कार्यक्रमात छगन महाराज, शिवाजी महाराज, योगेश महाराज, पंडित महाराज, राजू महाराज, मोहन महाराज, रघु महाराज, मनसे शेतकरी सेनेचे मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष विनोद पाटील, गजमल महाराज, विकास महाराज यांच्यासह गावातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व बालमित्र उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
हे 1800 सालामध्ये बांधलेलं आहे.
म्हणजे 6 महिन्याच्या आतमध्ये का?
1800 सालात.
हे मंदिर 6 महिन्याच्या आतमध्ये बांधण्यात आलं आहे.
हां, ते 2 शतक झाले, तीन.
किती शतक झाले या मंदिराला?
300 ते 400 वर्ष होऊन गेली.
असं आहे.
त्या ठिकाणी यात्रा भरत होती. खाली वडाचं झाड होतं, मंदिर होतं बजरंगबलीचं. त्या ठिकाणी सर्व यात्रेकरू उतरायचे इकडच्या किनाऱ्यावर. तर त्या ठिकाणी एक पालखी यायची
सखाराम महाराज.
सखाराम महाराजची.
वडाच्या झाडाखाली.
त्या वडाच्या झाडाखाली त्यांचा मुक्काम असे आणि ह्या गावचे पाटील त्यांचं स्वागत करत होते. पण त्या मंदिराची काही जमीन असताना त्या पाटलाला दान दिली त्यांनी.